कर्जत जामखेडचे युवा आमदार व शरद पवारांचे नातू असलेल्या रोहित पवार यांच्या संकल्पनेतून भारतातील सर्वात उंच अशा 74 मीटर उंचीच्या स्वराज्य ध्वजाच्या प्रतिमेचे परिक्रमणा यात्रेचे आज मालवण शिवप्रेमी आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून जल्लोषात स्वागत करण्यात आले. देशातील सर्वात उंच व भव्य ध्वजाच्या उभारणीसाठी ही यात्रा 9 सप्टेंबरपासून सुरू करण्यात आली आहे. मालवण बंदर जेटी येथे पोहोचल्यावर किल्ले सिंधुदुर्गाच्या साक्षीने यात्रेतील स्वराज्य ध्वजाचे पूजन करण्यात आले आहे.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. Civil engineer Nilesh Ghadi. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी खर्ड्याजवळच्या शिवपट्टण किल्ल्याजवळ भारतातील सर्वात उंच ध्वज दसऱ्याच्या मुहूर्तावर उभारण्याचे ठरवले आहे. तत्पूर्वी स्वराज्य ध्वजाची भारतातील 6 राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये परिक्रमणा करण्यात येत असून या परिक्रमणेत हिंदवी स्वराज्याच्या इतिहासाबरोबरच भारतीय संस्कृती, वारसा यांची जागृती करण्यासाठी, तरुणांमध्ये इतिहासाबद्दल जाणीव निर्माण करण्यासाठी ही यात्रा जनमानसांपर्यंत पोहोचवण्यात येत आहे. 8 सप्टेंबरपासून सुरू झालेल्या स्वराज्य ध्वजाच्या या परिक्रमणा यात्रेत आज मालवण हा टप्पा होता. या यात्रेच्या आजच्या 18व्या दिवशी स्वराज्य ध्वजाची प्रतिमा मालवणात आणण्यात आली. मालवण बंदर जेटीवर या प्रतिमेचे मनोभावे पूजन करण्यात आले.
ध्वजपूजनाचा कार्यक्रम केला आहे. त्यानिमित्त गणेश पूजा केली ती पावन करून घ्या. सगळ्यांच्या मनोकामना काय आहेत पदाधिकाऱ्यांच्या त्या पुऱ्या करा. यश द्या, बरकत द्या, ईश्वरी आशीर्वाद करा. पक्षाची भरभराट होऊ दे आणि त्यांना चांगली पदं मिळू दे.
ज्यांची संकल्पना आहे त्यांना सुद्धा यश द्या. रोहितदादा पवार.
रोहितदादा पवार.
माननीय रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होतोय, तर त्यांनाही त्यांची
रोहितदादा पवार. जय देवा माननीय.
माननीय रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेली ही जी ध्वजपूजन आहे, याचं मालवण तालुका राष्ट्रवादी पक्ष स्वतंत्ररित्या महाराष्ट्रात राज्यावर राज्य करू दे आणि 5 वर्ष राज्य करू दे. त्याच्या पुढच्याही वर्षात अनेक वर्ष राष्ट्रवादी काम करू दे. राष्ट्रवादी पक्षाला भरभराट मिळो हीच विनंती. गणपतीच्या
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार, तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते माननीय रोहितदादा पवारसाहेब यांच्या संकल्पनेतून या ध्वजाची पूजन 15 ऑक्टोबर 2021 रोजी कर्जत जामखेडमध्ये भुईकोट किल्ल्यावरती होणार आहे. हा ध्वज 9 सप्टेंबर रोजी कर्जत जामखेडमधून त्याचे प्रस्थान झाले. आज अखेर आमचे 21 जिल्हे पूर्ण झालेले आहेत. मालवणमध्ये आम्ही या ठिकाणी किल्ल्यावरती याचं पूजन केलेलं आहे. या ध्वजाचं खास वैशिष्ट्य म्हणजेच महाराष्ट्रात नव्हे तर सर्व भारतात सर्वात उंच पहिला ध्वज फडकणारा याची एक नवीन ओळख होणार आहे. याचा एक संकल्प असा आहे की नवीन युवकांना एक आदर्श घेण्याजोगा आहे की जो पाठीमागे इतिहास घडलेला आहे त्या इतिहासाची कुठंतरी नवीन युवकांना जाणीव व्हावी, ते इतिहास माहिती व्हावा, याकरिता खास रोहितदादांनी आपल्या आपल्या संकल्पनेतून हा ध्वज उभारण्याचं काम या ठिकाणी 15 ऑक्टोबर रोजी करण्याचं आयोजित केलेलं आहे. यामध्ये या ध्वजाचं उंची जी आहे ती उंची असणार आहे 74 मीटर. या ध्वजासाठी स्तंभ उभा केला जाणार आहे, त्याचे वजन असणार आहे 18 मेट्रिक टन. या ध्वजाचे जे वजन आहे ते 90 किलोचा ध्वज आहे, खूप मोठा, 570 स्क्वेअर फूटचा टोटल त्याचा आकारमान आहे. असा सर्वात उंच आणि सर्वात मोठा ध्वज हा कर्जत जामखेडमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये उभारला जाणार आहे. या पाठीमागची एक भूमिका अशी आहे की नवीन युवक जे आहेत ते गड किल्ल्यावरती जातात, तीर्थक्षेत्रावरती जातात, आध्यात्मिक ठिकाणी जातात, परंतु त्याचा पहिला जो काही इतिहास घडलेला आहे त्याची माहिती ही त्यांना नसते. याची कुठेतरी आपल्याला असं वाटतं की बाबा पाठीमागचा इतिहास लोप चाललेला आहे, कुठेतरी दुरावत चाललेला आहे. या गोष्टी दुराव न दुरावता नवे युवकांना त्याची माहिती व्हावी याकरता हा संकल्प त्यांच्या डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वांनी एकत्र यावं. सर्वांनी एकत्र आल्यानंतर महाराष्ट्र राज्याची, आपल्या देशाची प्रगती होईल या दृष्टीने काम करावे, हीच रोहितदादांची मनोकामना आहे. तर आम्ही आता 21 जिल्हे पार केलेत, अजून आमचे 15 जिल्हे राहिलेले आहेत. हा टोटली 36 जिल्ह्यामध्ये 12,000 किलोमीटरचा प्रवास आम्ही या ठिकाणी करत आहोत. रात्री खूप उशीर आम्हाला यायला उशीर झाला, पाऊस चालू होता आणि खूप मालवणकरांनी आमच्यावरती, रोहितदादांवरती खूप खूप प्रेम दाखवलं. असंच राहू द्या एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
माननीय आमदार, जामशेतचे आमदार माननीय रोहित पवार यांच्या संकल्पनेतून भारतातील सर्वात उंच आणि मोठा ध्वज त्यांच्या मतदारसंघामध्ये उभा करण्याचा आहे. त्यानिमित्त त्यांचे सहकारी, त्यांचे PA सदर ध्वज हा मालवण किल्ल्यावरती पूजनासाठी आणलेला आहे. सदर भगवा ध्वज हा काय आपल्या देशाचं प्रतीक आहे, आपल्या महाराष्ट्राचं प्रतीक आहे आणि तो त्यांच्या त्या किल्ल्यावरती जामखेडला लावण्याचा आहे. त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या ह्या ध्वजाची पूजा करण्यासाठी येत आज आपल्या मालवणमध्ये आलेला आहे आणि त्याचा मान आम्हाला मिळालेला आहे. ते त्यामुळं त्या ध्वजाची पूजा आम्ही आज सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे महिला जिल्हाध्यक्ष रेवतीताई राणे, आमच्या खटखडे मॅडम, अंतोनी डिसोजा, मदलो, सलीम शेख, बाबू डायस, सचिन पाटकर साहेब व राणे मॅडम त्यांना घेतले. अहो इथं सर्व कार्यकर्ते आज आम्ही इथं जमलेलो आहोत. त्याने आणि यथासांग आम्ही या भगव्याची पूजन, या भगव्या झेंड्याची इथं पूजा केलेली आहे आणि त्याप्रमाणे आमच्या रोहितदादा पवार यांना चांगलं यश देवो. इथली भवानी देवी जी जी आहे किल्ल्यावरची शिवाजी महाराजांचं पूजन केलेली, ती चांगलं यश देवो आणि सदर आमचा हा भगवा ध्वज असाच कायम फडफडत राहो आणि आम्हाला एक हाती सत्ता मिळो एवढीच मी या चरणी मी त्या भगवतीने प्रार्थना करतो आणि माझे मी दोन शब्द पुढे.
शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा ह्या मालवण सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आज राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून स्वराज्य ध्वज हा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून सगळ्या ठिकाणी तो जाऊन कर्जत जामखेड ह्या मतदारसंघात ते उभारणार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठा ध्वजस्तंभ म्हणून त्याची जी ओळख निर्माण होणार आहे आणि अशी जी ओळख निर्माण होणार आहे ते कुठेतरी पावन होऊ दे आणि प्रत्येक जिल्ह्यातून त्याच्यासाठी प्रतिसाद मिळू दे यासाठी ही संकल्पना रोहितदादा पवार साहेबांनी राबवलेली आहे. आणि याचंच एक प्रतीक म्हणून आज सिंधुदुर्ग किल्ल्यावरती हा स्वराज्य ध्वजाची पूजन हे सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे करण्यात आलेलं आहे आणि ह्या संकल्पनेला चांगलं यश लाभू दे आणि चांगल्या प्रकारे ह्या ध्वजाची उभारणी होऊ दे अशा शुभेच्छा.
यावेळी परिक्रमणा यात्रेचे प्रमुख नाना गवळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे मालवण तालुकाध्यक्ष डॉक्टर विश्वास साठे, महिला जिल्हाध्यक्ष रेवती राणे, बाबू डायस, शहर अध्यक्ष अगोस्टिन डिसोजा, पंचायत समिती सदस्य विनोद आळवे, प्रमोद कांडरकर, संदीप राणे, सूर्यकांत दाभोलकर, जयंत पाटकर, सदफ खटखटे, सलीम खान, युवती तालुकाध्यक्ष नम्रता चव्हाण, कोमल पेडणेकर, नगमा शेख, ऋषिकेश दरभार्जन, विष्णू यादव, पंकज लोखंडे, रामदास दुतार, संदीप शिंदे आदी व इतर लोक उपस्थित होते. Vaibhav Mangaonkar, Aapli Sindhunagari news, Malvan.